रत्नागिरी येथील सोमेश्वर शांतीपीठामार्फत येत्या 4 जानेवारी रोजी सायंकाळी 4 वाजता सोमेश्वर शांतीपीठाची विश्वमंगल गोशाळा आणि गोविज्ञान केंद्राचे भूमिपूजन होणार आहे. केंद्रातर्फे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. सौंदर्यपूर्ण रत्नागिरी शहरात मोकाट गुरांची समस्या मोठी असून आजपर्यंत अनेकांनी रस्त्यावरच्या मोकाट गुरांमुळे रात्री आपले प्राण गमावलेत.
या पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत करतो. सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी यांची ओळख करून देतो.
4 महिन्यांच्या पावसाळ्यातील शेतीनंतर पुढील 8 महिने गुरांना काय खायला घालायचे, कसे पोसायचे असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर असतो.
ते बसलेले आहेत ते विनोद पेटकर, हे सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी आहेत. त्यानंतर अनुजाताई पेटकर आपल्या ट्रस्टी आहेत.
त्यामुळे गुरांना सोडून दिले जाते. ही समस्या सोडवून गुरांना आसरा देण्यासाठी सोमेश्वर येथील शशिकांत सोहनी यांनी 5 एकर जागा दान केली आहे.
इनामदार सर सगळ्यांचे मार्गदर्शक आणि सल्लागार आहेत त्या सोमेश्वर शांतीपीठाचे. संतोष पावरी हे सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी आहेत आणि छायाताई इनामदार याही ट्रस्टी आहेत.
त्यातून सोमेश्वर विश्वमंगल गोशाळा आणि विज्ञान केंद्राची कल्पना मांडण्यात आली.
मित्रांनो, पत्रकार बंधू भगिनींचं या पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत करतो.
पशूंसाठी प्रयोगशील पद्धतीने संगोपन करण्याचे काम येथे करण्यात येणार आहे. सोमेश्वर शांतीपीठामार्फत भविष्यात गोशाळा, योगाश्रम, निसर्गोपचार केंद्र, वनौषधी निर्मिती आणि बालसंस्कार केंद्र, फळ प्रक्रिया उद्योग आणि वृद्धाश्रम अशा विविध विषयांना अनुसरून तेथे काम करण्यात येणार आहे.
सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी यांची ओळख करून देतो. ते बसलेले आहेत ते विनोद पेटकर, हे सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी आहेत. त्यानंतर अनुजाताई पेटकर आपल्या ट्रस्टी आहेत.
याकरता श्रीदेव भैरी, जोगेश्वरी नवलाई, पावणाई, सोमेश्वर शांतीपीठ, काशी विश्वेश्वर मंदिर, गोडाऊन स्टॉप येथील साई मंदिर देवस्थान, पतित पावन मंदिर, भगवती मंदिर, सोमेश्वर मंदिर, सोमेश्वर या संस्थांनी पुढाकार घेतला.
इनामदार सर आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आणि सल्लागार आहेत त्या सोमेश्वर शांतीपीठाचे. संतोष पावरी हे सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी आहेत आणि छायाताई इनामदार याही ट्रस्टी आहेत. मित्रांनो, पत्रकार बंधू भगिनींचं या पत्रकार परिषदेमध्ये हार्दिक स्वागत करतो.
येथील शासकीय विश्रामगृहामध्ये पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली.
सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी यांची ओळख करून देतो.
राजेश आयरे, संतोष पावरी, रवींद्र इनामदार, अनुजा पेटकर, विनोद पेटकर, देवेंद्र झापडेकर आदी यावेळी उपस्थित होते.
बसलेले आहेत ते विनोद पेटकर, हे सोमेश्वर शांतीपीठाचे ट्रस्टी आहेत. त्यानंतर अनुजाताई पेटकर आपल्या ट्रस्टी आहेत. इनामदार सर आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आणि सल्लागार आहेत या सोमेश्वर शांतीपीठाचे. संतोष पावरी हे सोमेश्वर शांतीपीठाचे. शशिकांत सोनी या काकांनी या ट्रस्टसाठी 5 एकर जागा दान केली आणि त्या 5 एकर जागेमध्ये ह्या पुढच्या वर्षी आपण एक गोविज्ञान प्रयोग असलेली अशी विश्वमंगल गोशाळा सुरू करत आहोत आणि त्या गोशाळेचं उद्घाटन 4 जानेवारीला येत्या संध्याकाळी 4 वाजता आहे. तर आपल्या माध्यमातून आम्ही विनंती करतोय की सर्व रत्नागिरी शहरवासियांपर्यंत हा विषय जावा आणि या गोशाळेच्या भूमिपूजनाला रत्नागिरी शहरवासियांनी यावं.
रत्नागिरीला भूषणाव आहे, त्या 5 एकर जागेमध्ये आमचं विज्ञान केंद्र चांगल्या पद्धतीनं म्हणजे सायन्स जिल्हा मंडळात मी अध्यक्ष असल्यामुळं आणि इतर आणखी बऱ्याचशा गोष्टी आणि हे मंडळ उभं करताना आम्ही भेटी दिल्यात पुणे, मुंबई अशा ठिकाणी जिथं गोशाळा चालवल्या जातात त्याची पूर्ण माहिती घेऊन आणि या माहितीच्या आधारे आणि येथील तज्ज्ञ मंडळी आदरणीय पवार साहेब आहेत, आमचे आयरे सर आहेत आणि इतर ज्या रत्नागिरीमध्ये जे जुने जाणकार, आम्ही परवाच प्रभुणे यांना भेटून आलो,
गिरीश प्रभू.
गिरीशजी प्रभुणे, की ज्यांनी पुण्यामध्ये 1.5 एकर जागेमध्ये अतिशय मोठ्या पद्धतीने चिंचवडला एक ट्रस्ट उभा करून एक पारधी मुलांची शाळा आणि तिथं गोपालन कसं चालतं त्याची प्रत्यक्ष पाहणी करून आम्ही आलो.
त्याचबरोबर इतर काही ठिकाणी जे जे असे उपक्रम चालू आहेत तिथं जाणार आहोत आणि एक जिल्ह्यात आदर्शवत हे काम होण्याच्या दृष्टीनं आपल्या लोकांची मदत हवी. याच्यामध्ये आम्हाला समाजाभिमुख अशी कामं करायची आहेत. योगासन आरोग्यासाठी, मुलांसाठी काय तिथं चांगलं काय करता येईल का, तोही आमचा विचार आहे की हल्लीच्या काळामध्ये बाल मुलांना त्यांना तिथं खेळण्याची सोय होणार किंवा त्यांना चर्चात्मक गोष्टी किंवा एखादी व्याख्यानमाला वगैरे अशा प्रकारचं त्या ठिकाणी केलं जाणार आहे. फ्युचर फार मोठं आहे, पण प्रयत्न करत असताना आणि ही जी मंडळी आहे, पेटकर मॅडम असतील किंवा ऐरे सर असतील किंवा अनावकर मॅडम असतील, असे ट्रस्टी झोकून देणारे काम करणारे आहेत. त्याचबरोबर रत्नागिरीतली जुनी मंडळी आणि ज्यांनी ही जागा दिली, विशेष करून त्या सोनींना धन्यवाद दिले पाहिजेत की समाज बदलत असताना आपण एक गुंठे जागा देताना विचार करतो, पण 5 एकर जागा देऊन त्या जागेमध्ये आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं कार्यक्रम बरेचसे सरांनी सांगितले, त्यात आणखी थोडी बदल होऊ शकतील. वृद्धांसाठी पण काहीतरी आम्हाला तिथं करण्याची इच्छा आहे, पण सगळ्याच गोष्टी एकदम होणार नाही. आणि आपल्या सर्वांचा आणि आपले पावरी सरांचा जर त्यात सहभाग आहे त्यामुळे यश येणार याची मला पूर्ण.